नेमकं कुराला शिव्या देत आहे तुम्ही काय चाललंय आणि नेमकं तरी विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला कशाला पुराच्या वाटत जायचं म्हणून सगळे मराठीचे आमदार बिचारी गबसत आहेत सगळे मंत्री माजी मंत्री गबसतात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आकड्याला इन्फेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला काय असे जर भाषा काय पद्धत आहे का ही बोलायची ही सुसंस्कृतपणा तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायाने आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही नका सुद्धा म्हणले माझं गावच्या सभेमध्ये त्या राजेंद्रराव दामदाराला असन असन त्यांच्या ताईला विचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला विचारात माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या पण माहित आहे आता माझ्या आई काय केले तुम्हाला काय काय का का मी तरी आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जाता असाल आणि तुम्ही म्हणता त्या माझं गावच्या सभेमध्ये हे त्या मा राजा राऊत राजेंद्र राऊतांच्या दारात आहे का सभा घ्यायला दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदू स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांडलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी रक्त सांडले जेलमध्ये गेलोय ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीसांचं मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब पण आमच्या असते असू द्या अजितदा पण मराठ्याचे आहेत महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत ह्या जर या महागाई विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे रो मी लिहून आणतो हे देवेंद्र फडणवीसांना आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाही मी बघ आजी दादा कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा ना समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा गोरवचा आज आहे आपला राजकारणाचा संबंध आहे यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं भले दहावीस एकर जमीन राहिली तरी चालेल आखी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय धुवून पाणी पिऊ आणि तुम्ही भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले फक्त फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जरंगे दादा हे फक्त लिहून आणा त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ रो मी हे काम केलंय मी वाघ आहे मराठ्याचा या वाघाने काम केले तुम्ही दिलेला शब्द तुम्ही पाळा तुमचा हातात कागद येतो लगेच एकनाथ शिंदे साहेब फडणवीस साहेब नाशिकांकडे जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बारशी नाशिक पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्रराव प्रौत घराचा राजकीय संन्यास जाहीर करतो झाला हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छाव्याला छत्रपतीच्या मावळ्याला टावसाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार आणि खंडोजी होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं डोकं फिरू टाका तुम्ही एवढे हात जोडून विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छरणी नतमस्तक होऊन

या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्ट्याच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनंच ही उत्तर रादा आणि पुढे तुम्ही उत्तर द्याच मग माझी दहावीस हजाराची सवय तुम्ही आहे तर मी आहे